महादेव मुंडे पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब एस पी साहेबांना माझी विनंती राहणारे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे सोळावा महिना लागलाय आता तिचा त्या माऊलीचा पती जाऊन महादेव मुंडेंचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डीवायस पी कडे दिलाय त्या दिवसापासून बारा, बारा ते पंधरा लोक परळी मधले गायब आहेत जे गायब आहेत ते एसपीनी आणि एल सी बी आणि तिथले डीवाय एस पी यांनी उचलून आणावेत आणि जेल मध्ये घाला शंभर टक्के आकाचा संबंध आहे ज्यांनी महादेव मुंडेंना मारले त्यांचे ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत ते आरोपी पकडले पाहिजेत मी शंभर टक्के महादेव मुंडे यांच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी मायमाऊली उपोषणाला बसले मी शंभर टक्के त्या माउली बरोबर आहे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांची भेट घेतली हे बघा ना, या ना हो नावांची का ला मी यादी दिलेली आहे डिटेल पत्र दिलेले महादेव मुंडेंच्या बाबतीमध्ये काय काय झालेले आहेत कोणाकोणाचे मोबाईल डिटेक्ट केले पाहिजेत कोणाकोणाचे जे आहे सीडीआर चेक केले पाहिजेत याचं डिटेल पत्र मी एस पी आमचे जे जिल्ह्याचे नवनीत जे आहेत त्यांना दिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर आरोप